Audio Jungle.
त्या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये जर सामान्य लोक या ठिकाणी निवडणूक आयोग असेल का ई व्ही एमवर जर प्रश्न उपस्थित करत असेल, निश्चितच सामान्य लोकांसोबत आज काँग्रेस पक्ष त्यामागे सहभागी आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की व जे काँग्रेस पक्षाची जी प्रमुख मागणी आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत ज्या पुढच्या निवडणुका होतील त्या आपण एक वेळेस बॅलेट पेपरवर घ्यावं आणि लोकांना विश्वास दाखवा. आणि लोक आज बरेच अंशी ई व्ही एमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार करत आहे. निवडणूक आयोग काम आहे की आपण निष्पक्ष पक्षपाती त्या ठिकाणी ठेवून निवडणूक एक पारदर्शी निवडणूक घेणं जरुरी आहे. पण सामान्य लोक आज जे आपण जे मतदार आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये जे आपण बघितलं, विधानसभा असेल का लोकसभा असेल, त्या ठिकाणी बरेच प्रश्नचिन्ह आज ई व्ही एम मशीनवर उपस्थित झालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. येणाऱ्या काळात त्यांना कळेल की हे जन आंदोलन आहे का कोणतं आंदोलन आहे. व आताच यांनी आमचे वेटोकरेकर साहेब असतील, बी आर काका असतील, सत्तरभाई यांनी सर्वांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन एक मोठं रूप धारण करेल. आपण बघू शकतो की अनेक महिने झालं, अनेक वर्षापासून सन्माननीय मनोज जरांगे दादा उपोषण करत आहेत, पण सरकार त्यांना कुठेही त्या ठिकाणी दाद देत नाही. मागच्या वेळेस सरकारनं त्यांना जी आर काढण्याचं वचन दिलं होतं, पण आज जी आर न काढता त्यांच्या ज्या मागण्या कुठंच मागण्या जे पूर्णपणे मागण्या त्यांनी केल्या होत्या ते मागण्या कुठेही पूर्ण होताना दिसत नाही. म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आजपासून परत उपोषण या ठिकाणी.
माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, जिल्हाध्यक्ष माननीय बी आर काका, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रदेश सरचिटणीस माननीय केदार पाटील साळुंकेजी, राजेशजी पावडेजी, प्रदेश सचिव माजी नगर सर्व मान्यवर बा-, बांधव विठ्ठलजी पावडे साहेब, आदरणीय महिला भगिनी आणि सर्व माझ्या आदरणीय बांधवांनो, संविधानामध्ये अभिप्रेत फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याच्या उद्देशाने फ्री अँड फेअर निवडणूक कुठे गेली की आजकालच्या काळामध्ये मोदी शहा कुछ भी कर सकते म्हणल्याप्रमाणे या सरकारच्या काळामध्ये निवडणूक आयोग हे स्वतंत्र अधिष्ठान ठेवून राहिलेलंच नाही. म्हणून या ठिकाणी निवडणूक आयोग
आयोग मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक आयोग मुर्दाबाद. मतपत्रिकेवरती मतदान, मतपत्रिकेवरती मतदान झालंच पाहिजे. काँग्रेस पक्षाचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा विजय असो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक आयोग मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. निवडणूक आयोग मुर्दाबाद. काँग्रेस पक्षाचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. मुर्दाबाद, मुर्दाबाद. यानंतर Nanded लोकसभेत लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतरावजी.